कंत्राटी कामगार नेमण्याची दिलेली आहे. शासनाकडून 25,000 मिळते, मात्र प्रत्यक्षात त्या काम करणाऱ्या माणसाला 10 किंवा 12,000 मिळते. भविष्यात ह्याची पुनरावृत्ती होणार नाही आणि कारण या संस्था ज्या आहेत ह्या सगळ्या राजकीय नेत्याच्या संस्था आहेत.
आता वसतिगृहामध्ये तेच आहे ना, वसतिगृहामध्ये कर्मचाऱ्यामध्ये तेच होतं, इथं जे रेस्ट हाऊसमध्ये कर्मचारी आहे तिथं हे सगळे काय झालं आहे, कंत्राटदार पैसे खातं, तो कोणासाठी खातं?
हो, तुमच्यासाठी.
तो आमदार खासदार मंत्र्यासाठीच पैसे खातं. मग जर तो 10,000 रुपये घेत असन जास्तीचे तर 5,000 कोणाला वाटायला लागते? तिथला सचिव आहे, तिथली यंत्रणा आहे, तिथले मिनिस्टर आहे, हे सगळे खातं असं म्हणून पण अशी एक व्यवस्था निर्माण झालेली आहे. यावर मला असं वाटते, मी पण विधानसभेत बरेचदा बोललो का त्या कामगाराच्या हिश्श्यातले पैसे खाण्याची तुम्हाला लाज वाटली पाहिजे. तो 24 तास 12 तास काम करण आणि त्याच्यात पर्सेंटेज घेऊन पुन्हा यंत्रणा उभी करण्याचं काम करत असाल तुम्ही. काय झालं आहे, हे करायला आता कोणाला लाज वाटत नाही. काहून वाटत नाही? का प्रचारात लोकं आता भ्रष्टाचाराचा मुद्दा संपून टाकला आहे. तुम्ही किती काय पुडका आणून बोंबला का यानं 10,000 कोटी खाल्ले भाव, तर लोकं त्याला निवडून देणार नाही का? असं वाटते का तुम्हाला? लोकांना भ्रष्टाचारापेक्षा काय आहे, आम्हाचं काय भलं होते तेवढं बघा. प्रत्येक जणाचं काय डोक्यात आहे, तुमच्यापासून, पत्रकारापासून तर मीडियापासून तर आमच्यापासून सगळेपासून, काय माझं कुठं जमते भलं होते, माझं आयुष्य जिथं उभं राहते तो माझा गडी आहे, तो तिकडे लुटून आण, काही करून आण, मला जमलं पाहिजे, या मानसिकतेत देश वावरत आहे.